नमस्कार, आज मी तुम्हाला तांदळाची कुरडई करण्याची एकदम नवीन आणि सगळ्यात सोपी अशी रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी पाहिल्यावर तुम्हाला तांदळाची कुरडई करायला अजिबात अवघड वाटणार नाही. तर या रेसिपीमध्ये आपल्याला तांदूळ भिजू घालायचे नाही आहेत किंवा चीक हाटायचा नाही आहे, तांदळाचं पीठ मळायचं नाही आहे, तरीसुद्धा अशी मस्त चौपट फुलणारी तुमची तांदळाची कुरडई तयार होईल. आवाज ऐकलात ना, किती छान कुरकुरीत झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्रॅम एवढं पीठ आहे. तुम्ही इथे घरातील तांदळाचं पीठ वापरू शकता, अगदी रेशनच्या तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. एक कप पिठासाठी एक कप पाणी घालायचंय, अर्धा चमचा पापड खार वजनी प्रमाणात तीन ग्रॅम आहे, एक टीस्पून मीठ घालून मिक्सरला लावून फिरवून घेतलं. घट्टसर हे बॅटर होतं. त्यानंतर परत एक कप पाणी घालून फिरवून घ्यायचंय. तर बघू शकता एक कप तांदळाच्या पिठाला दोन कप पाणी घातल्यानंतर अशा पद्धतीने पातळ बॅटर तयार होतं. आता लगेचच हे बॅटर जे आहे कुकरच्या डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघितलं अगदी दोन मिनिटात मिक्सरचा वापर केल्याने मस्त अजिबात गुठळ्या नसलेलं हे बॅटर आपलं तयार झालं. आता बघूया पुढची प्रोसेस. त्यासाठी कुकरमध्ये पाणी गरम केलं, खाली रिंग ठेवलेली आहे, त्यामध्ये हा कुकरचा डब्बा ठेवून त्यावर झाकण ठेवून आता कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि मोठ्या आचेवर फक्त पाच शिट्ट्या करायच्या. पाच शिट्ट्या व्हायला फक्त पाच ते सहा मिनिटं लागतात. त्यानंतर पूर्ण वाफ जाऊ दिली. तर बघू शकता ताटालाही अजिबात पीठ लागलेलं नाहीये आणि मस्त असं आपलं तांदळाचं पीठ इथे शिजलेलं आहे, अगदी मऊसूत तयार झालेलं आहे. तर बघू शकता अगदी चिकाप्रमाणे हे पीठ तयार झालं. लगेचच सोऱ्या घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. लगेचच सोऱ्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. तर अजिबात आपल्याला पीठ वाफळवून घेण्याची, नंतर परत ते पीठ मळण्याची गरज नाहीये. अगदी सॉफ्ट असं पीठ तयार झालंय. सोऱ्यामध्ये पीठ दाबून भरायचं, त्यासाठी ही एक खास ट्रिक. पीठ भरल्यानंतर अशा पद्धतीने सोऱ्याच्या सहाय्याने ते दाबून घ्यायचं आहे. पीठ सोऱ्यामध्ये चांगलं दाबून भरलं की कुरडई एकसारखी येते, मध्ये मध्ये तुटत नाही. पीठ भरून घेतलं, आता सोऱ्या पॅक करून घेऊयात आणि कुरडया घालायला घेऊया. अगदी वीस मिनिटाच्या आत ह्या कुरडया माझ्या तयार झाल्या. अतिशय सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही ह्या कुरडया एकदा नक्की करून बघा. बघा कुरडया टाकायलाही अतिशय सोप्या जातात, कारण पीठच आपलं तेवढं मौसूद तयार झालेलं असतं.
तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये इथे माझ्या बारा कुरडया तयार झाल्या. तुम्ही याच पद्धतीने जास्त प्रमाणात देखील कुरडया बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. तर कुरडया एक दिवस फॅन खाली घरातच सुकवून घेतल्या, त्यानंतर दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. तर कुरडई तळताना तेल चांगलं गरम असलं पाहिजे. तेल गरम करून गॅसची फ्लेम मध्यम आचेला करायची आणि मग कुरडई तळायला टाकायची आहे. बघू शकता कुरडई किती छान फुलते आहे, अगदी कढई देखील कमी पडते आहे. दोन्ही बाजूने कुरडई छान तळून घ्यायची आहे. अगदी चौपट फुलणारी पांढरी शुभ्र अशी ही तांदळाची कुरडई अगदी झटकीपट तयार होते. मी सांगितलेल्या प्रोसेसने एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी खरंच सोपी वाटली की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जे तांदळाचं पीठ तीन दिवस भिजू घालून नंतर ते वाळवून त्याचं पीठ तयार करतो, त्या पिठाच्या देखील अशा कुरडया बनवू शकता किंवा अगदी घरामध्ये जे उपलब्ध पीठ असेल त्या पिठापासून देखील झटकीपट बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी, आवडली का, उपयोगाची वाटली का हे कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन सोप्या उन्हाळी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर आजचा हा video तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.